काल मोहोळ तालुक्यातील औंढी या गावात कायदेतज्ञ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधत मोहोळ तालुक्याचे नूतन आमदार राजू खरे यांचा आमदारपदी निवड झाल्यानं भव्य जंगी स्वागत करत नागरी सत्काराचं आयोजन केलं गेलं. प्रथमतः गावात आमदार राजू खरे कार्यक्रम ठिकाणी पोहोचताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून वंदन करत तमसोमा ज्योतिर्गमय म्हणत अंधारातून प्रकाशमय करण्यासाठी किंवा अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाण्यासाठी प्रकाशाचा किरण महत्त्वाचा असतो. साऱ्या विश्वाला समानतेची शिकवण देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर एक ज्योत पेटवली गेली. यानंतर आमदार राजू खरे यांचा व्यासपीठावर आगमनापूर्वी भीमेच्या कन्यानं फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आलं. तर औंढी ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार इथं पार पडला. या सत्काराला उत्तर देताना आमदार राजू खरे यांनी कशा पद्धतीनं आपण खिंड लढवून मोहोळ विधानसभेची बाजी मारली गेली असल्याचं सांगितलं गेलं.
तरुण मंडळ औंढीमध्ये फक्त सत्काराला येऊन जावा. मी म्हणत होतो की बाबा सगळ्या मिरवणुका एकदा होऊ द्या आणि मग मी निवांत औंढीमध्ये येईन. औंढीला यायचं होतं, औंढीनं मला भरभरून दिलं होतं, समाजाने भरभरून दान आपल्या पारड्यात टाकलं आणि मग आपली भेटीची माझी इच्छा होती, <clears throat> परंतु मंडळाचे अध्यक्ष खूपच विशालनं घाई केली की नाही भाऊ आता झालं पाहिजे. आणि मग आज आमच्या तारापूरची मिरवणूक, त्यानंतर पुळूची मिरवणूक आणि आता आपल्या औंढीत आणि पुढं अजून 4 गावाच्या मिरवणूक आहेत. या मिरवणुकीच्या राड्यामुळे मी म्हणत होतो की निवांत जर बोलायचं असेल तर मिरवणुका झाल्यावर येतो, तरी ठीक आहे. समाजाच्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रेमापोटी मी इथं आलो. आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता अध्यक्षांनी सांगितलं की मशानभूमीचा प्रश्न, माणूस आयुष्यात शेवट ज्या ठिकाणी जातो ते शेवटचं ठिकाण म्हणजे स्मशानभूमी. आणि ही स्मशानभूमी का होत नाही? गेली 40 वर्ष ज्याच्या घरात सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, त्याच्यानंतर ते स्वतः आमदार झाले आणि त्यानंतर 3 गेटकेन उमेदवार त्यांनी आमदार म्हणून आपल्या मोहोळ मतदारसंघावरती लादले. याचाच उद्रेक की आपल्या दलित समाजामध्ये ते मशानभूमीसुद्धा देऊ शकले नाहीत. दुसरी मागणी केली संविधान भवनची. आपल्याकडे जागा किती आहे? मी आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो की येत्या थोड्याच दिवसात भव्य स्वरूपाचं संविधान भवन हे औंढेमध्ये 100% होणार. कारण मी राजू खरे, मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे. एकदा शब्द दिला तर पहिलवानला माहीत आहे की गर्दन भी कट गई तो चलेगी, लेकिन जुबान नहीं कटेगी.
त्यामुळे येत्या 2-3 महिन्याच्या काळामध्ये आपल्या या औंढी गावामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात संविधान भवनचं काम चालू होईल आणि 6 महिन्याच्या आत संविधान भवनचं काम पूर्ण होऊन माझ्याच हस्ते भूमिपूजन होईल आणि माझ्याच शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होईल, असं या जाहीर सत्काराच्या निमित्तानं मी समाजाला आश्वस्त करतो. बांधवांनो, आज आंबेडकर जयंती मोहोळ तालुका, सोलापूर जिल्ह्यासहित महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर पुऱ्या विश्वभर मोठ्या सन्मानानं होते. बाबासाहेबांसारखा ज्ञानी माणूस ह्या भूतलावरती पुन्हा जन्म घेणार नाही, इतके ज्ञानी आपले बाबासाहेब होते. आणि मग घराघरामध्ये, गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नव्हे तर साता समुद्राच्या पलीकडे जरी गेला तर अमेरिका असेल, ब्रिटन असेल, लंडन असेल, रशिया असेल, तिथल्या मोठमोठ्या विद्यापीठाच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो. बाबासाहेबांची कीर्ती ही साता समुद्राच्या पलीकडे गेली. आणि मग या मतदारसंघ 2009ला आरक्षित झाला, 2009ची निवडणूक झाली, 2014ची निवडणूक झाली, 2019ची निवडणूक झाली. तिन्ही निवडणुकीमध्ये बाहेरून गेटकेन उमेदवार आणून स्वतःची निजामी पाटलकी चालवण्याचं काम अनगरकर पाटलांनी केलं. आणि मग आम्ही ठरवलं की कुठल्याही पद्धतीमध्ये बाबासाहेबांचे लेकरू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलंच पाहिजे. आणि मग 19ला आम्ही कामाची सुरुवात केली, 18ला कामाची सुरुवात केली, मध्ये कोरोनाचा 1.5 वर्षाचा काळ गेला आणि 7 वर्षाच्या अथक परिश्रमानंतरनं मोहोळचं तहसील कचेरी अनगरला गेली, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, मोहोळचा जनावरांचा बाजार अनगरला नेला आणि सारं काही अनगरला घेऊन जाऊन मोहोळ हे शहर बकास करण्याचं काम, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटलांनी केलं. बांधवांनो, 20 नोव्हेंबरला मतदान झालं. मोहोळ मतदारसंघामध्ये एक सरंजामशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं. मोहोळ तालुक्यामध्ये असणारी जी निजामी पाटीलकी होती, ही पाटीलकी संपवायची या निर्धारानं 20 नोव्हेंबरला खऱ्या स्वातंत्र्याची पहाट उगवली. 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि 23 नोव्हेंबरला राजू खरे हे विजयी झाले असं घोषित निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं. आणि 40 वर्षाची निजामी पाटीलकी, 40 वर्षाची काळी कुट्ट कारागिर्द संपवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर मोहोळ मतदारसंघामधल्या माझ्या मायबाप जनतेने केलं.
लोकांना हे मान्य नव्हतं. लोकांना बाबासाहेबांची लोकशाही पाहिजे होती, परंतु बाबासाहेबांची लोकशाही गेली 40-50 वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये कधीच अस्तित्वात आली नाही. म्हणून त्या मनासारखे निर्णय घेण्यात आले, सरकारी कार्यालय पळवण्यात आले. हे सोडा, मोहोळ तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशा पद्धतीचं वातावरण आणि पाटलांनी निर्माण केलं होतं. आणि म्हणून मोहोळची जनता वाट बघत होती. 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल झाला. दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि गुंडशाही, झुंडशाहीच्या विरोधात मोहोळची जनता रस्त्यावरती उतरली आणि जवळजवळ 1,25,000 मतदान मला झालं आणि यशवंत मानेची गाडी 95,000त अडकली. तब्बल 31,000 मताधिक्यांनी मला या मोहोळ मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विजयी केलं. त्याच्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. मोहोळ हे सुंदर शहर म्हणून उदयास येईल. जे 40 वर्षापूर्वी ज्यांच्या घरात सत्ता होती त्यांनी मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मोहोळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरती असणारं शहर, पाठीमागून रेल्वेची लाईन गेली, एकीकडे राष्ट्रीय महामार्ग, 4 राज्यमार्ग गेलेत आणि आता नव्यानं होणारा शक्तीपीठ रस्ता तो मोहोळ तालुक्यातून जवळजवळ 70% मोहोळ मतदारसंघातून गेला. बांधवांनो, हे शहर हे सुंदर शहर व्हायला पाहिजे होतं. हा तालुका आज आपल्याला मशानभूमी मागावी लागते, आपल्याला रस्ते मागावे लागतात. मी आमदार नसताना सुद्धा आज अण्णा नाही आहेत, दादा शिंदे आता येतील या कार्यक्रमाला थोड्या वेळात. मी आमदार नसताना सुद्धा औंढी गावासाठी किमान 1 कोटी रुपयाचा निधी दिला होता. 1.25 कोटी रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला होता. माझे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि शिंदे साहेबांनी किमान 101 कोटी रुपयाचा निधी मला जे त्यावेळेला दिला होता, त्याच्यामध्ये मला कमीत कमी 60-65 कोटी आणि चरण भाऊला 30 ते 35 कोटी असा 101 कोटी रुपयाचा निधी आम्ही आमदार नसताना या मोहोळ मतदारसंघामध्ये आणला. त्यातला 1.25 कोटी रुपयाचा निधी हा औंढीला दिला होता. जर आमदार नसताना 1.25 कोटी देतोय तर आता आमदार झालोय, हो आमदार झालोय, औंढी गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येत्या काळामध्ये होईल. जसं तुम्हाला पाहिजे, इथं रस्ते सुंदर असतील, इथं समाज मंदिर असतील, इथले पडझड झालेल्या शाळा चांगल्या केल्या जातील, इथं असणारं संविधान सभागृहाचं काम 2 महिन्याच्या आत आपण संविधान सभागृहाच्या कामाचा नारळ फोडूया.
मी मगाच म्हणालो की 6 महिन्यात सभागृह पूर्ण करू. काय पहलवान, तुमच्या तिकडे मी एक मोठी पैलवानाची तालीम तयार करायची आहे नजीक पिंपरीत. हाक मारली की पैलवान तिथं आले पाहिजे मोहोळच्या नाक्यावरती. आणि म्हणून असं पैलवानकडे आहेत बरोबर. आपल्या निवडणुकीत जीवाचं रान केलं सुनील पाटलांनी. चरणराज तर रातभर झोपत नव्हते. तुमच्या घरी दुःखद घटना जरी घडली तरी सुद्धा येऊन तुम्ही मतदान करून गेला. आणि बांधवांनो, बदल ही काळाची गरज होती. बदल करणं ही मोहोळ तालुक्यात समोर एक पर्याय नव्हता. एक जुलमी राजवट, जसा हैदराबादचा निजाम वागला तशा पद्धतीनं अनगरकर पाटलांनी निजामी पाटीलकी केली आणि ती काळी कुट्ट पाटीलकी 23 नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यातून हद्दपार करण्यात आली. पुन्हा एकदा मी आश्वस्त करतो, समाजाला कळकळीचे हात जोडून विनंती करतो, विनंतीच नाही तर मी भीमाचा बच्चा आहे म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती आणि येणारी ग्रामपंचायत यांना नेस्ता नाबूद केल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. नुकता विधानसभेत बदल केला, विधानसभेत आपला आमदार केला म्हणून आपल्याला चालणार नाही. बाबासाहेबांनी या देशामध्ये उद्योगपती रतन टाटाला बी एक मत दिलं आणि रेल्वे स्टेशनवरच्या हमालाला सुद्धा एक मत दिलं, टांगेवाल्याला बी एक मत, रिक्षावाल्याला बी एक मत, सगळ्याला लोकशाहीमध्ये मतामध्ये प्रत्येकाला अधिकार दिला. पूर्वी राजा आईच्या रुद्रातून निर्माण व्हायचा. बाबासाहेबांनी या देशाला ज्यावेळेला संविधान दिलं त्या संविधानामध्ये अशी ज्ञानबाची मेक मारली की राजा हा आईच्या पोटातून नव्हे तर मतपेटूतून तयार होईल. आणि ती खरी प्रक्रिया 23 नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने केली. बांधवांना, हा फार मोठा विजय आहे. रातभर पाटील साहेब झोपा लागत नाहीत यांना. आमदारकी गेली, 70-80% माणूस जायचं बंद झाले, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला विनंती करतो, येणारी निवडणूक जिल्हा परिषदेची लागल, पंचायत समितीची लागल, एक लक्षात ठेवा की बाबासाहेबांची लोकशाही 23 नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आली. स्वातंत्र्याची पहाट 23 नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने पाहिली. आज मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही पाटील साहेब बिलकुल चालू देणार नाही, लक्षात ठेवा, याद राखा. आमदार राजू खरेशी गाठ आहे तुमची, बिलकुल घाबरायचं नाही.
कारण आमदार आपला झाला आहे, उद्या जिल्हा परिषदेचा सदस्य आपला झाला पाहिजे, पंचायत समितीचा सदस्य आपला झाला पाहिजे, ग्रामपंचायत तर आता आपल्याच विचाराचे आहे, आमच्या माझे सर्व सहकारी मित्रांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. आणि या ग्रामपंचायतला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जाईल. गावाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु हात जोडून कळकळीची विनंती करतो की पुन्हा अनगरकरांची सत्ता गावातून हद्दपार करायची आहे, पंचायत समितीतून हद्दपार करायची आहे, जिल्हा परिषदेमधून हद्दपार करायची आहे. आणि म्हणून आपल्याला उद्या येत्या निवडणुकीत सज्ज व्हावं लागेल. आपण मला इथं बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मंडळाचे आभार मानतो. गणेश, अजून ही मागणी काय आहे तुझी?
ह्याला एक दुरुस्त समाज मंदिर, समाज मंदिर एक दुरुस्त हाय मास्टर दुरुस्त.
समाज मंदिर आपलं हे बर
दुरुस्त. संविधान भवन आणि हाय मास्टर.
हाय समाज मंदिराच्या दुरुस्तीसाठी माझ्या आमदार फंडातून 5 लाख रुपये दिले जातील आणि इथे भव्य आणि दिव्य असा हायमास्टर दिवा. हा
पाच हाय मास्टर समाज.
भाऊ किती राहिले एक हायमास्ट
आपली हे स्टेट लाईट येते आता, हायमास्ट बंद झाला.
स्ट्रीट लाईट जेवढी लाईट लागतील मी उद्या MSCBच्या अधिकाऱ्याला सांगतो, उद्या तू ये तिकडं आणि MSCBला जेवढे आपल्याला लाईटचे पोल लागतील, जेवढे लाईट लागतील, भीमनगर हे प्रकाशमय होईल, कुठंही अंधार नसणार. लक्षात ठेवा, आमदार तुमचा आहे, आमदार बाबासाहेबाचं लेकरू आहे आणि बाबासाहेबांची जनता जिथं राहती तिथला अंधार आता संपलेला आहे. आता येणारे दिवस हे आपले उजाडाचे असतील. जितक्या लाईट्स लागतील तेवढ्या लाईटचे दिवे दिले जातील, एवढ्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो. आणि अजून बी काय लागलं तर अध्यक्ष तुम्ही आहात, कधी बी मला अर्ध्या रात्रीचा फोन करा. माझा फोन मी आजारी होतो म्हणून बंद होता 8 दिवस, नाहीतर रात्री 2ला बी फोन करा, उशाला मोबाईल असतो, 2लाही फोन उचललो तुम्ही, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. पुन्हा एकदा सर्व औंढीकर ग्रामस्थांचे, भीमनगरमध्ये जमलेली माझी बाबासाहेबांची लेकरं, माझ्या बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपण माझा सन्मान केला, हा सन्मान माझ्यासाठी फार मोठा सन्मान आहे. पण ज्या रमाई नगरमधून माझा जन्म झाला, ज्या जुना कराड नाक्याच्या रमाई नगरमध्ये राहणारा एक टांगेवाल्याचा मुलगा बाबासाहेबांच्या संविधानामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेला.
ही खरी मोठी लोकशाही आहे आणि खरा लोकशाहीचा विजय आहे. आणि बाबासाहेबांची जयंती साजरी होत असताना अत्यंत आनंद आहे की देशात दोन सभागृह आहेत, एक महाराष्ट्राची विधानसभा आहे आणि एक देशाची लोकसभा आहे. बाबासाहेबांच्या संविधानानं माझ्यासारखा भीमसैनिक महाराष्ट्राच्या विधानसभेत आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आमदार म्हणून गेला. हे कधीच उपकार फुटू शकत नाही, कारण हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता. जर बाबासाहेबांनी अनुसूचित जातीसाठी जर आपल्याला आरक्षण त्यावेळेला जर ठेवलं नसतं तर हा राजू खरे कधीच आमदार झाला नव्हता, झालाही नसता. माझा बाप टांगा चालवायचा लयतले मी रिक्षा चालवली असती, यापेक्षा जास्त काही करू शकलो नसतो. परंतु बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद केली की आपला समाज गावकुशीच्या बाहेर राहतोय, तो शिक्षणात सुधारला पाहिजे, तो राजकारणात आला पाहिजे. म्हणून भिंतीवर लिहून ठेवलं होतं बाबासाहेबांनी की उद्याची शासनकर्ती जमात जर तुम्हाला व्हायची असेल तर तुम्हाला सत्तेमध्ये जावं लागेल. नेमकं ह्या तालुक्यात तेच घडलं की 40 वर्षाच्या सत्तेमध्ये ह्या अनगरकरच्या प्रवृत्तीने कधीच भीमाचं लेकरू जाऊ दिलं नाही. 9ला त्यांनी ढोबळेला दिलं, 14ला त्यांनी रमेश कदमला दिलं आणि 19ला त्यांनी बनावट दस्त बनवून निवडणूक लढवणाऱ्या यशवंत मानेला उमेदवारी दिली. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं महापाप कुणी केलं असेल तर अनगरकर राजन पाटलांनी केलं. म्हणून बांधवांना तुम्हाला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत झेडपी, पंचायत समिती, ग्रामपंचायत, अगदी सोसायटी जरी असेल तर अनगरकर पाटलाची सत्ता नेस्तानाबूत केल्याशिवाय आपल्याला स्वस्त बसायचं नाही, असा निर्धार या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण मला साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.